सिद्धेश्वर तलावाच्या पाण्याची गुणवत्ता वाढवण्यासाठी कृती आराखडा सादर करावा, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या आहेत.
सिद्धेश्वर तलावातील प्रदूषणामुळे तलावातील मासे तसेच कासव मोठ्या संख्येने मृत पावत आहेत. याची चौकशी करण्याच्या दृष्टीने जिल्हाधिकाऱ्यांनी मंगळवारी मनपा अधिकारी तसेच प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांची बैठक घेतली. या बैठकीत तलाव प्रदूषणाची कारणे जाणून घेतली. प्रदूषण दूर करण्यासाठी आवश्यक उपाययोजनांची माहिती घेतली. तलाव स्वच्छतेसाठी निधीची आवश्यकता आहे अशी मागणी मनपाच्या अधिकाऱ्यांनी केली. जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्हा विकास एकात्मता आराखड्यात उजनी जलपर्यटन प्रकल्पाअंतर्गत तलाव दुरुस्ती व स्वच्छतेसाठी काही निधी राखीव आहे. यातून 1.5 ते 2 कोटी रुपये निधीची तरतूद सिद्धेश्वर तलावासाठी करू असे आश्वासन यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी दिले. सिद्धेश्वर तलावातील pH value कमी झाला, पाण्यातील जीवांना ऑक्सिजनचा पुरवठा कमी झाल्याने त्यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. तलावातील पाण्याची शुद्धता व गुणवत्ता वाढवण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने एका एजन्सीची नियुक्ती करून कृती आराखडा सादर करावा व ते काम सुरू करण्याचे आदेश 15 जूनपर्यंत द्यावेत असे निर्देश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले.